नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना अनुदान देण्यासाठी epeek पाहणीची अट रद्द करण्यात आल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बीड जिल्ह्यातील परळी येथील राज्यस्तरीय कृषी महोत्सवात बुधवारी म्हणजेच 21 ऑगस्ट रोजी जाहीर केलं. पण 2 दिवस झाले शासन निर्णय अजूनही आलेला नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मात्र संभ्रम निर्माण झालेला आहे. 2023च्या खरीप हंगामात epeek पाहणीवर सोयाबीन कापसाची नोंद असेल तरच प्रति हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. पण epeek पाहणीची अट जाचक ठरत असल्याची शेतकरी तक्रार करत होते. त्यामुळे परळीच्या महोत्सवात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी epeek पाहणीची अट रद्द करण्याची विनंती मुख्यमंत्र्यांकडे केली. सातबारावर नोंद असलेल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना अनुदान देण्यात यावं अशी मुंडे यांनी यावेळी मागणी केली होती. त्यानंतर शेतकऱ्यांसमोर सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी 2023च्या epeek पाहणीची अट रद्द करण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भाषणात जाहीर करून टाकलं. मुख्यमंत्र्यांच्या घोषणेनंतर सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना सरसकट अनुदान मिळणार अशी चर्चा जोरात सुरू झाली. पण अजूनही epeek पाहणीची अट रद्द करण्याबाबत शासन निर्णय आलेला नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या संभ्रम आहे. कारण बहुतांश शेतकऱ्यांनी epeek पाहणी केली पण सातबारावर नोंद दिसत नाही अशी शेतकऱ्यांनी तक्रार केलेली आहे. नोंद नसेल तर अनुदान मिळणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी epeek पाहणीची अट रद्द करण्याची मागणी केली. पण आता epeek पाहणीची अट रद्द केली तर त्यांना एक पायंडा पडेल असंही कृषी विभागातील काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. कारण शेतकरी भविष्यातील प्रत्येक योजनेसाठीच epeek पाहणीची अट रद्द करण्याची मागणी करतील अशी भीती त्यामागे अधिकारी व्यक्त करतायत. आणि epeek पाहणीची अट अशीच रद्द करण्यात येऊ लागली तर राज्य सरकारला पीक पेराची अचूक माहिती मिळणार नाही, म्हणजे epeek पाहणीचं महत्त्व कमी होत जाईल अशी चिंता अधिकारी व्यक्त करतायत. पण सोयाबीन कापूस उत्पादकांची अवस्था आधीच बिकट असल्यानं सरकारनं अनुदान योजनेत अटी शर्ती घालून शेतकऱ्यांना जेरीस आणू नये अशी सोयाबीन कापूस उत्पादकांची अपेक्षा आहे, अर्थात ती रास्त आहे. सोयाबीन कापूस अनुदान योजनेसाठी सध्या 90 लाख शेतकरी राज्यातील पात्र ठरलेले आहेत. पण epeek पाहणीची अट रद्द केली तर या अनुदानासाठी म्हणजेच सोयाबीन कापूस अनुदानासाठी पात्र शेतकऱ्यांची संख्या अधिक वाढू शकते. त्यासोबतच सरकारला अधिकचा निधीसुद्धा या योजनेसाठी द्यावा लागू शकतो. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की मग ही अट रद्द झाली आहे की नाही, तर राज्य सरकारनं याबद्दल अजून शासन निर्णय काढलेला नाही हे खरं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी फक्त घोषणाच केलेली आहे हे सुद्धा खरं आहे. मुख्यमंत्र्यांनी कृषी विभागालाही स्पष्ट आदेश अजून दिलेले नाही आहेत. त्यामुळं सध्या सोयाबीन कापूस अनुदान वाटपासाठीचं नियोजन कृषी विभाग epeek पाहणी नोंदीनुसारच करत असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. मग मुख्यमंत्र्यांची घोषणा फक्त समोर बसलेल्या शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी होती का? तर तसं मात्र दिसत नाही. कारण लोकसभेच्या निवडणुकीत पोकळ घोषणा केल्यानं महायुतीला मोठा झटका सोसावा लागलेला. त्यामुळं आता मुख्यमंत्री शिंदेंनी परळीत विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच हा शब्द दिलेला आहे आणि तो ते मोडण्याची शक्यता दिसत नाही अशी सुद्धा चर्चा आहे. त्यामुळं कृषी विभागातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकार सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी 2023च्या खरीप हंगामातील epeek पाहणीची अट रद्द करण्याबाबत अधिकृतपणे मंगळवार किंवा बुधवार म्हणजेच 27 किंवा 28 ऑगस्टपर्यंत शासन निर्णय प्रसिद्ध करेल. कारण त्यानंतर सोयाबीन कापूस अनुदान वाटपाची प्रक्रिया प्रत्यक्षपणे सुरू करण्यात येणार आहे. म्हणजे अट रद्द होण्याच्या दिशेनं चक्र हलू लागलेली आहेत असं दिसतं. पण एक लक्षात घ्यायला पाहिजे, ऐन वेळेला काही बदल झालीच तर मात्र ही अट रद्द केली जाणार नाही. कारण कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी epeek पाहणीच्या भविष्यातील अंमलबजावणीबाबत चिंता व्यक्त केलेली आहे. आता अनेकांचा असा एक गैरसमज होईल की यंदाची पीक पाहणीही करण्याची आपल्याला आता गरज नाही, तर तसं काही करू नका. यंदा निवडणुकांचं वर्ष आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागणीनुसार केवळ सोयाबीन कापूस अनुदानासाठी ही अट रद्द करण्यात येण्याची शक्यता आहे. अर्थात मुख्यमंत्र्यांनी त्याचेच संकेत परळीतील भाषणातून दिली आहेत. राज्यात 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरच्या दरम्यान खरीप epeek पाहणी करून घेण्याचं आवाहन राज्य सरकारकडून करण्यात आलेलं आहे. अजूनही बरेचसे शेतकरी epeek पाहणीकडे कानाडोळा करतायत. तर लक्षात घ्या, epeek पाहणी केली नाही तर तुम्ही pik vima, अनुदान, पीक कर्ज यापासून वंचित राहू शकता. त्यामुळं सोयाबीन कापसाच्या अनुदानावेळी epeek पाहणीची अट रद्द केली तशी प्रत्येक वेळी राज्य सरकार करणार नाही. त्यामुळं epeek पाहणीकडे शेतकऱ्यांनी दुर्लक्ष करू नये. राज्य सरकारनं सोयाबीन आणि कापूस अनुदान वाटपासाठीच एक पोर्टल सुद्धा सुरू केलेलं आहे, त्यावर माहिती जमा केली जाते. त्यामुळे त्याबद्दल अधिकचं काही अपडेट आलं की त्यावरही सविस्तर माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचू. सध्या epeek पाहणीची अट रद्द करण्याबाबतचा शासन निर्णय आलेला नाही, पण तो पुढच्या आठवड्यात येण्याची शक्यता अधिक दिसते. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुमच्या सोयाबीन कापूस अनुदानाबाबतच्या काही तक्रारी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी सगळ्या कमेंट आवर्जून वाचत असतो, त्यामुळे तुमच्या ज्या काही तक्रारी असतील त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून तुमचे जे काही प्रश्न असतील, समस्या असतील त्याला वाचा ॲग्रोवनच्या माध्यमातून फोडता येईल आणि त्यावरती सविस्तर व्हिडिओसुद्धा बनवून त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. त्यामुळं तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण बरेच जण आहेत की जे फक्त व्हिडिओज बघतायत पण ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं तर काय होईल, सबस्क्राईब करण्यासाठी काय करायचं ते आधी सांगतो. साईडला जे काही बेल आयकॉन दिसतं किंवा सबस्क्राईब नावाचं जे इंग्रजीत लिहिलेलं दिसतं त्याच्यावरती क्लिक करायचं, जेणेकरून तुम्हाला ॲग्रोवनवरचा प्रत्येक व्हिडिओ ज्यावेळेस येईल त्याचं प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणजे तुमच्याकडून व्हिडिओ मिस होणार नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.